जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय कागलला सभेला आले होते आणि मग माळ बंगल्यावर गेल्यानंतर तेव्हा त्यांना शेतकऱ्यांनी निवेदन दिलं होतं, त्यांना त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की अजून त्याच्यावर सूचना घेऊन अजून फायनल डिसिजन घेतला गेला नाही आहे. आणि त्याच अनुषंगाने मागच्या आठवड्यामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन दिलं होतं आणि येत्या काळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील का आपले गिरीश महाजन जे ग्रामविकास मंत्री आहेत यांनाही मी भेटणार आहे. जे कृती समिती आहे त्यांना माझी विनंती आहे की हा फक्त कोल्हापूर जिल्ह्याचा विषय नाही आहे, हा महामार्ग बारा जिल्ह्यातून जातो आणि त्यासाठी मला असं वाटतं की बारा जिल्ह्यांना आपण एकत्र आणलं पाहिजे. आणि त्याचबरोबर माझी एक या बारा जिल्ह्यांचे जेवढे काही लोकप्रतिनिधी आहेत, आपलं महाराष्ट्राचं अधिवेशन आहे आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये पण अधिवेशन आहे, या सगळ्या लोकप्रतिनिधींनी या महाराष्ट्र अधिवेशनामध्ये लक्षवेधी हा प्रश्न मांडला पाहिजे. मी माझी त्यांना विनंती आहे. मेंबर ऑफ पार्लमेंटनी पण झिरो आवरमध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे आणि हे सगळ्यांनी जर प्रश्न त्या त्या अधिवेशनामध्ये मांडलं त्याला अधिकृत सरकारला उत्तर द्यावं लागेल. की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा जनघराण्याचा वंशज म्हणून आणि सहकार महर्षी स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगेंचा चिरंजीव म्हणून मी तुम्हाला आज शब्द देतो, काहीही होऊ दे, हा शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय मी शांत बसणार नाही.